मस्त झणझणीत असं हिरवी मिरचीचा ठेचा आणि कांद्याची पात घालून केलेलं वांग्याचं भरीत. नमस्कार, मी निशा आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते Nisha's Swad Kitchenमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत अतिशय चविष्ट आणि झणझणीत असं वांग्याचं भरीत. चला तर मग त्यासाठी काय काय साहित्य लागेल ते आधी आपण पाहूयात. तर भरीत बनवण्यासाठी इथे मी भरताचं वांगं घेतलेलं आहे, याला जळगावी वांगं असं सुद्धा म्हणतात. त्यासाठी एक वाटी कांदा कट करून घेतलेला आहे, एक वाटी कांद्याची पात घेतलेली आहे आणि इथे मी चार पाच हिरव्या मिरच्या आणि लसूण घेतलेला आहे आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी हे वांगं पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर याला मी तेल लावून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे या वांग्याला सर्व साईडनी तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यामुळे काय होईल तर वांगं भाजल्यानंतर त्याची साल पटकन निघेल. आणि आता आपण याला छान चिरा पाडून घेऊया. तर एक दोन चार चिरा पाडून घ्यायच्या. चिरा पाडल्यामुळे काय होईल तर वांगं आतपर्यंत छान भाजल्या जाईल. आता आपण हे वांगं सर्व साईडनी छान भाजून घेऊया. तर त्यासाठी गॅसवर मी इथे एक स्टँड ठेवलेला आहे आणि त्यावर हे वांगं ठेवून छान भाजून घेणार आहे. वांगं सर्व साईडनी छान भाजून घ्यायचं, अगदी ते काळं होईपर्यंत, म्हणजे त्याची वरची साल अगदी काळी होईपर्यंत त्याला छान भाजून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही वांगं छान भाजल्या जात आहे. आपल्याला त्याची साल अगदी काळी होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल तर ते आतूनसुद्धा व्यवस्थित भाजल्या जाईल. तर अशा प्रकारे हे वांगं मी सर्व साईडनी व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता वांगं अगदी काळं झालेलं आहे, म्हणजे त्याची वरची साल अगदी काळी झालेली आहे. इथपर्यंत आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. आणि आता आपण याची साल काढून घेऊया. तर त्यासाठी इथे मी काय केलेलं आहे, एक भांडं घेतलेलं आहे आणि ते भांडं गरम असतानाच या वांग्यावर झाकून ठेवायचं. म्हणजे तुम्ही पाहू शकता इथे याला पाणी सुटलेलं आहे. असं पाणी सुटलं की ते वांगं थोडं गार होतं आणि त्याची साल पटकन निघते. यासाठी तुम्ही दुसरी पण एक ट्रिक यूज करू शकता. तुम्ही हे वांगं पाण्याखाली धरा, गार पाण्याखाली, किंवा एक दोन मिनिटासाठी पाण्यामध्ये बुडवून ठेवा. इथे आपण या वांग्याचं देठ कट करून घेऊया. तर इथे मी हे देठ कट करून घेतलं आणि वांग्याला सेंटरमधून कट करून घेतलं. तर वांगं आतमध्ये अगदी व्यवस्थित आहे, किडलेलं नाही आहे. तर आता आपण याला सुरीनीच असं बारीक करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी याला बारीक करून घेणार आहे. तर इथे मी या वांग्याला असं छान बारीक करून घेतलेलं आहे, अगदी बारीक केलेलं आहे त्याला मी. आता आपण फोडणीची तयारी करूया. तर त्यासाठी इथे मी हिरवी मिरची आणि लसूणचा ठेचा बनवून घेणार आहे. तर त्यासाठी इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. त्यामध्येच हिरवी मिरची आणि लसूण घातलेलं आहे. याला छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. जसं आपण ठेचा बनवताना मिरची आणि लसूण परतून घेतो त्याच प्रकारे याला छान परतून घ्यायचं. हिरवी मिरची आणि लसूण छान भाजल्या गेलेला आहे. तर आता आपण याचा ठेचा बनवून घेऊया. तर त्यासाठी इथे मी खलबत्ता घेतलेला आहे. तर मी खलबत्त्यामध्येच याला ठेचून घेणार आहे. तुम्ही मिक्सरला सुद्धा बारीक करू शकता.
तर इथे मी मिरची आणि लसूणचा छान ठेचा तयार करून घेतलेला आहे. तर आता आपण फोडणीची तयारी करूया. तर त्यासाठी इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि तेल छान तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी घालायची आणि मोहरी छान तडतडल्यानंतर त्यामध्ये जिरे घालायचे. मोहरी आणि जिरे छान तडतडू द्यायचे. मोहरी आणि जिरे छान तडतडले की मग त्यामध्ये कांदा घालायचा आणि कांदा छान गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण जो हिरवी मिरची आणि लसूणचा ठेचा तयार करून घेतला होता तो घालायचा आणि यालासुद्धा छान परतून घ्यायचा आहे. हे दोन्ही पण छान परतून झाल्यानंतर यामध्ये कांद्याची पात घालायची आणि ती पण छान परतून घ्यायची आहे. आणि कांद्याची पात थोडी सॉफ्ट झाली की त्यामध्ये आपण मसाले घालूया. तर आधी आपण इथे कांद्याची पात छान परतून घेऊया. आता हे छान परतून झालेलं आहे. तर आता आपण यामध्ये मसाले घालूया. तर इथे मी थोडी हळद घातलेली आहे, थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे आणि मीठ घातलेलं आहे. तर इथे मी लाल तिखट अगदी थोडंसं घातलेलं आहे, कारण इथे मी ऑलरेडी मिरची घातलेली आहे यामध्ये. तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही फक्त मिरची घाला किंवा लाल तिखट घाला. तुम्हाला जर दोन्ही घालायचं नसेल तर तुम्ही त्यापैकी कुठलंही एक घालू शकता. आणि याला छान परतून घ्यायचं आहे. आता आपण हे झाकून ठेवूया, म्हणजे वाफेने ते छान शिजल्या जाईल. तर इथे हे सर्व छान शिजल्या गेलेलं आहे. याला थोडंसं पाणीसुद्धा सुटलेलं आहे. कांद्याची पातसुद्धा व्यवस्थित शिजल्या गेलेली आहे. तर आता आपण यामध्ये जे बारीक केलेलं वांगं होतं ते घालूया आणि याला छान मिक्स करूया. तर इथे मी हे वांगं घालून छान मिक्स केलेलं आहे. तर यामध्ये मी थोडी कोथिंबीर घालणार आहे आणि कोथिंबीर घालूनसुद्धा छान मिक्स करायचं आणि गॅस बंद करून याला थोड्या वेळासाठी झाकून ठेवायचं. अशा प्रकारे अतिशय चविष्ट आणि झणझणीत असं वांग्याचं भरीत भाकरीसोबत खाण्यासाठी तयार आहे. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.